हिने काय दिलं मला भाऊबीजला सांग. सांग ना आता काय लपवतीस तिकडे दोन हात सांग.
ए, मी दिलं काहीतरी भाऊबीजला, मला आता आठवत नाही मम्मी.
तीन काय दिलं तो सांग आधी.
तुला हे काय टेन घेऊन दिला.
हा,
हा, माझ्या लक्षातच नाही.
तू हिला कशाला सांगितलं? ही आता पानं फाडून टाकेल सगळी.
तर काय ते फसायचं नाही,
ये ना मग तू कर.
तेल लावून नाही
म्हणजे स्वतःला किती आधी झाला समजतो बघ.
Hello guys, welcome back to our new blog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि इकडं आमचं सकाळ सकाळ झाले, आता मम्मीची काहीतरी रेसिपी चालू आहे. काय बनवतेस ग?
आलूवड्या.
हा,
आलूवड्या.
तर मम्मी बनवते आळूवड्या आणि दीदी आमची इकडं काहीतरी ठेचते. सकाळ सकाळ कोणाचं तरी राग कोणावर तरी काढायला लागले.
तुझंच.
हिने काय दिलं मला भाऊबीजला सांग. सांग ना आता काय लपवतीस तिकडे दोन हात सांग.
ए, मी दिलं काहीतरी भाऊबीजला, मला आता आठवत नाही मम्मी.
तीन काय दिलं तो सांग आधी.
तुला हे काय टेन घेऊन दिला.
हा
हा, माझ्या लक्षातच नाही.
हा
शान्या टेंट दिलाय तुला मी 3000चा.
3000चा. आणि काय
मॅडम, त्याला एक वर्ष झाला, एक वर्ष,
एक वर्ष, मग भाऊबीजला पण एकच वर्ष झालं आता.
2 वर्ष, सॉरी, 2 वर्षापूर्वी टेंट घेतलेला आपण.
मागच्याच भाऊबीजला दिलाय. माझ्या लक्षातच नाही. बरं झालं मम्मी लक्षात
मग
म्हणजे एक टेंट घेऊन दिला आणि तो पण कधी माहितीये का, मी फोर्स केला, मागितला, भाऊबीज झाल्याच्या नंतर
ठेवलंय. पण दिला
ए पण तुम्ही काय
6 महिन्यात.
ना, दिला ना.
भाऊबीजला दिला नाही?
हा
भाऊबीजला नाही दिली?
शाने तू 1 रुपया दिलायस
हा,
हे रक्षाबंधनला 1000 रुपये माझ्या खिशात काढून घेतला
आणि भाऊबीजला काय दिलंच नाही
भाऊबीजला काय नाही दिला तुम्ही?
कुणी.
तुम्ही
तुम्ही.
काय काय
तू काय दिलास ते सांग आधी मला. तू काय दिला भाऊबीजला?
आता सांगितलं ना, टेंट दिला.
बहीण भावाला देते, मी ना देत.
नाही नाही, भाऊबीजला भावाकडून गिफ्ट असतं आणि रक्षाबंधनला बहिणीकडून.
रक्षाबंधनला बहिणीकडून, ही बघ उलट सांगितलं.
नाही, बहिणीकडून काय म्हणजे राखीच म्हण.
राखी मान
बाकी
मग राखी तिनं भाऊबीजला काय दिला तो सांग फक्त.
असतो.
तो एक टेंट घेऊन दिला आणि तो पण 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी टेंट घेऊन दिला.
टेंट दिलाय मी 3000चा टेंट दिलाय, 3 हजाराचा.
3000चा टेन दिला हे मला माहिती.
पण त्याला 2 वर्ष झाली, मग एकच भाऊबीजला दिला.
एकच वर्ष, एकच वर्ष झालंय.
एवढे बरं, आता मला वय किती झालं? 28 वर्षाचा आहे मी. 28 वर्षात काय काय दिलं विचार चल.
मग तू काय काय दिले सांग ना, तू काय काय दिलं एवढ्या
एक टेंट दिला.
मतलब तू
वर्ष?
मी
तू कामाला लागल्यापासून तिला काय काय दिलं?
मी मी तिला भरपूर काय काय दिलाय.
काय नाही दिलं. तू पण नको, काय नाही दिलंय.
जेव्हा कॉलेजला होती तेव्हा पैसे देत होतो प्रत्येक महिन्याला.
हा हो, काय सांगतो एवढा खोटारडा एक मला माझे पप्पा काय अरे पण त्याने दिलंच नाही त्यांना.
अरे हा तुझं कर्तव्यच आहे. गॅस बंद कर, गॅस बंद कर.
पप्पाने दिले, त्याने काय दिले? त्याने एकदा दिले असतील 500 रुपये.
मी दिले होते
500 रुपये ते मला आठवत, रूमवर आला होता तेव्हा 500 रुपये दिलेले.
तिला महिन्याला पैसे, परत तिच्या कॉलेजची फी मी
अरे
आईला गप्पस
भरल्या आहेत सगळ्या आतापर्यंत.
तू मोठा भाऊ आहेस,
शाण्या, पैसे द्यायचे
हा मग फी भरल्या आहेत
हे तुझं
त्याला परत,
सगळ्या,
कामच आहे.
पैसे परत द्यायचे आहेत.
पैसे परत घेणार आहेस तू.
ते घेणारच ऑब्विस. पैसे कसे मी सोडणार आहे?
मग दिलेत हे सांगू नकोस, दिलेत हे सांगू नकोस,
आता जॉबला लागले, जॉबला लागले म्हणजे माझे पैसे मला द्यायला
अरे मग
दिलेत हे सांगू
पाहिजे ते,
देणारच ना तुला ते.
नकोस
मग द्यायलाच पाहिजे. मग आता या रक्षाबंधनला ती म्हणते
शाना.
हा
मला काय काय पाहिजे तुला?
मला काय नाही, मला 2-3 टी शर्ट द्या. तू 2 दे, तू 2 दे,
काय नाही, 2-3 टी शर्ट द्या.
नाही, दोन तीन
तू 2 दे. आता 5 जणांनी 2-2 दिले झाले माझे 10.
दोन दोन ना, आता 5 जण एक एक दिलं 5 झाले.
400 रुपयाला 2 येतात. आता हायफाय नाही मागत आहे मी, तेवढी त्यांची ही नाही.
हा मग
400 रुपयाला माझ्याकडे 1 रुपया नाही इथं, असं तर घेतलं असता.
तिची काय एवढी एवढी काय तिची मोठी अपेक्षा नाही आहे.
एक टी शर्ट कमी करायचा 1000 रुपयाचा. मला काय नाही, ज्याच्याकडून अपेक्षा ठेवायची त्याच्याकडून.
पण 400 रुपये पण असले पाहिजेत ना. हल्ली 400 रुपये म्हणजे किती, ते 4 लाखाप्रमाणे आहे.
अरे म्हणजे आता तुम्ही कमवते झाले म्हणूनच ती मागते ना. ह्याच्या अगोदर तिने मागितलं काय नाही?
आम्ही कुठं मागितलं याच्या आधी, दिलं पण नाही, मागितलं असं तरी देत नाही ती.
अरे तरी पण ती द्यायची छोटी मोठी वस्तू.
अरे अरे आता त्याला स्टँड कसला, हा तो
काय नव्हती देत. चल
हा अरे हा तो एक दिला
मोबाईलचा स्टँड दिलाय.
मोबाईलचं स्टँड 200 रुपयाचं स्टँड आणि आता 4 वेळा बोलून
म्हणून.
500 रुपयाचा स्टँड किती खोटारडा आहे हा.
दाखवतो. हिच्या कॉलेजची फी 5 लाख रुपये भरले मी आतापर्यंत.
ते द्यायचे पण हो 5 लाख, 5 लाख माझी झाली पण नाही फी.
अरे ती व्याजी आहे ते देणारच आहे.
अरे पण 5 लाख.
सो आज आळूवड्या बनणार आहेत मस्त स्पेशल.
आंबट गोड आंबट गोड झालं असं सगळं. लगेच काय काय करावं सगळं.
इकडे बघ,
कोथिंबीर दे ती मी आणली अशी.
इकडच्या कपाटात बघ.
दिसत नाही त्याच्यात.
तू हिला कशाला सांगितलं? ही आता पानं फाडून टाकेल सगळी.
तर काय ते फसायचं नको.
ये ना मग तू कर.
तेल लावून नाही ते हे झालं लगेच.
अजून 2 जणी बोलव.
काय केलं त्याच्यावर ठेव आता.
पण ही सुरीन का काढतीये?
शटअप, नाही निघत असं,
हातान निघतात ना,
नाही पान फाटतात.
नाही निघत.
अशी पण फाडणारच आहे ती.
किस असते ना त्याला.
तिला शिकव जरा कसं करतात ते जेवण.
मला येतंय, मला शिकायचंच नाही. बस हे लावू.
हसतेस ना तू?
येस,
अरे वाट लावेल ती सगळ्यांची.
काय नाही
तिला आधी दाखव कसं करतात तो.
मला माहिती आहे, मी केलंय.
ती काय केलं नाही.
एक पान ठेवा.
मी नाही कधी खाल्लेली, तिने केलेली.
तेल लावलायस ना?
मी नसतोच तेव्हाच करते मी.
हो लावलाय.
मग मी ती आधी मगापासून तीच हे काढून घ्यायला पाहिजे होतं.
ते मी हात भरले ना त्या दिवशीच्या मस्त झालं.
वावली वावली सारी.
हो हो,
हा हा
तो फाडला बघितलंस, मला वाटलेलंच ती फाडणार आहे आता.
कुस उमरले माती आहे ती.
काय हसती
पाणी उकळत ठेवलंय.
आता? काय करणार? हे वाफवणार काय?
आता शिजवणार.
वाफून काय होणार? ते शिजणार.
ही मगाचपासून फक्त इथे लुडबुड करते, काडीचा काम नाही.
ये ना मग कर तू.
एवढीशी कोथिंबीर आहे, अर्धा तास झाला तेवढीच ती तिथे साफ करत बसली.
अर्धा तास तुला उठून तरी झालाय का? चाकू कुठं आहे?
तो बघ खाली आहे त्या विंडोत ना पलीकडे बघ.
सुरू ते बघित होतीस ना.
मी इथे विंडोज बघत होते. मम्मी सांगा म्हणून.
कसला चटका? मी कोणाला चटका दिला?
कसलं ते नीलकटर तापून.
दाखव चल.
मूर्ख.
कसला चटका दिला दाखव. उगाच काहीतरी खोटं सांगते, दाखव.
हे बघ, हे बघ, हे काय आहे?
हा काय बावळट, हा डाग जाणार नाही आता.
मी दिलाय.
वेळ काय?
तू पण काय लगेच ट्रस्ट ठेवतेस तिच्यावर?
तिला माहितीये कोण किती पाण्यात आहे ते.
नीलकटरनी कसं भाजेल सांग बरं मला. नीलकटरनी कोण भाजतो काय?
अरे तापवून.
तापवून.
त्याचं बघ ना, शेप बघ ना.
हा, मग ते तापवूनच टेकले असते.
हा काय शेप?
हा नेल कटर तुला तो आपला शेपर आहे तो बघ.
सुरीने पण भाजलेलं असेल तो. दुसरी कशात तरी भाजली असेल, माझ्यावर नाव टाकते उगाच.
तू फक्त डाग जाऊ दे नको, मग बघ तू.
मग काय करणार?
सेम तुला चटका देणार.
फोन येतोय म्हणला.
हा.
सो गाईज फायनली इकडे आपल्या आळूवड्याच्या काय आहेत रोल तयार झालेत. आता त्यांना कट करणार मस्तपैकी गोल गोल राऊंड शेपमध्ये, है ना?
हा.
आणि नंतर काय करणार? फ्राय करणार ना?
काय नाही, तळून काढायचे.
मग फ्राय म्हणजे तळून काढणे.
फ्राय म्हणजे कशी ते शाळू फ्राय करतात तसं नाही.
शाळू फ्राय. शाळू फ्राय की शालो फ्राय? माझी मम्मी इंग्लिश पण लई खतरनाक बोलते. शाळू फ्राय, शाळू फ्राय नाही, शालो फ्राय.
मग तेच ते.
सो आता ती ऑइल फ्राय करणार आहे तव्यात.
हा. तळू ना, तळू ना.
हा हा, तर पांढरे तीळ मला दिसत नाही त्याच्यात, वाहून गेले.
ते तळल्यावर दिसणार.
परत वरनं टाकणार आहेस काय तू गार्निशिंगला?
नाही.
मग
अरे ते आता आपण ते आता कापल्यावर ते वडे पाडल्यावर त्याचे दिसतात.
अच्छा हा, तव्यात टाकल्यावर पांढरे होतील ते परत. बर. सो चलो गाईज, आपलं आता झालंय फ्राय करून मस्तपैकी. मग कुरकुरीत पाहिजे जरा.
कडक
हम्म?
कडक
नाही, तू थोडेसे असे नरम नरम क्रंची क्रंची बनव.
असू दे.
टेस्ट एक नंबर आहे. एवढीसे कोणाला पुरणार आता ते?
वडे जास्त खात नाही.
मी खातो. सो फायनली आपल्या आळूवड्या तयार झाल्या.
बोल आहे मी आता.
टेस्ट पण एक नंबर आहे. आता आम्ही बनवतो रील, दीदी आणि मी.
म्हणजे स्वतःला किती आधी झाला समजतो बघ.
बाय.
मला माहिती तो एवढ्या तोंडाला थुंकण्यासाठी उठेल. म्हणजे तू स्वतःला शहाणा समजतो काय रे? बघ बघ ना, मला यांचं चप्पा चप्पा माहित आहे, किती काय कधी करू शकतात ते.
सो गाईज, इकडे आपल्या फायनली वड्या तयार झालेत आणि इकडे चण्याची भाजी पण आहे. सो या सगळ्यांनी जेवायला. सो आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो, बाय बाय.